शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता की जो आज या ठिकाणी सकाळी आणि काल रात्री देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि एवढा पाऊस होऊन देखील आपल्या शेतामध्ये पाणी या ठिकाणी साचलेलं नाही. तर त्याचं मुख्य कारण हे आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. आणि उत्पादन वाढीसाठी आपल्याला शेतामध्ये पाणी न साचू देणं म्हणजेच पाण्याचा निचरा होऊ देणं, त्यासाठी नियोजन करणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि उत्पादन वाढीमध्ये आपण फक्त बियाणे, खतं आणि लागवड पद्धती याचाच विचार करत आलेलो आहोत, परंतु जी जमीन आहे त्याच्यामध्ये पाण्याचा निचरा होणं योग्य वेळी ते खूप आवश्यक असतं. त्यासाठी आपण काय केलेलं आहे हे बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता, तर अशा प्रकारे आपली जी पूर्ण जमीन आहे ती आपण एका लेवल या ठिकाणी केलेली आहे. आणि उताराच्या साईडला आपण हे बघू शकता, ह्या जमिनीचा जो उतार आहे तो आपला पूर्वेकडे आहे. आणि अशा पद्धतीनं आपण प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीनं सिमेंटचे पाईप टाकून पाणी जाण्यासाठी बंदोबस्त केलेला आहे. हा एक या ठिकाणी ब्लॉक झालेला होता आणि तो देखील आपण या ठिकाणी मोकळा केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला उताराच्या ठिकाणी जिथं पाणी साचतंय त्या ठिकाणी पाणी काढून देण्यासाठी नियोजन करणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने आपण ते सिमेंटचे या ठिकाणी पोल टाकले, काही ठिकाणी आपण पाईप देखील टाकू शकतो. आणि बऱ्याच ठिकाणी आपण मागील व्हिडिओमध्ये तुम्ही जर पाहिलं असेल तर आपण या ठिकाणी उताराच्या साईडनं किंवा नाल्याच्या आपण जमिनीच्या दोन्ही साईडनं नाले काढलेले आहेत आणि त्याचा देखील आपल्याला पूर्ण फायदा हा मागच्या बऱ्याच वर्षापासून होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं हे जे संपूर्ण क्षेत्र आहे याच्यामध्ये पाऊस जर अतिवृष्टी झाली तर आपलं जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये या 2 एकरमध्ये जवळपास अर्धा एकरच्या पुढं पाणी साचत होतं. आणि मागील काही वर्षामध्ये आपण शेतीला एक योग्य पद्धतीनं नियोजन करून त्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं आपण निचरा आपला पाण्याचा होत आहे.